नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Buldhana जिल्ह्यातील मुलींच्या निवासी शाळेतील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलीस तक्रार केली म्हणून निवासी शाळेच्या मुख्याध्यापकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनींचा मानसिक छळ होत असून याबाबत पालकांनी तक्रार करून सुद्धा कारवाई होताना दिसत नाही. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव येथील घाटपुरी येथील अनुसूचित जाती जमाती मुलींच्या निवासी शाळेच्या मुख्याध्यापकांच्या शाळेच्या खोलीतून रात्री एका मुलीला निघताना पाहिल्याची शाळेतीलच दोन अल्पवयीन विद्यार्थिनींनी तोंडी तक्रार पोलिसांकडे केली. त्यामुळे मुख्याध्यापक शाळेतून काढण्याची धमकी देत मानसिक छळ करीत असल्याची तक्रार दोन अल्पवयीन विद्यार्थिनींच्या पालकांनी समाज कल्याण विभाग, पोलीस विभागासह विविध विभागाकडे केली आहे. विशेष म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या मुलींच्या निवासी शाळेमधील अल्पवयीन विद्यार्थिनींचे लैंगिक शोषण होत असल्याचा धोका या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींना तपासणीसाठी आलेल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांनी वर्तवला. तर पोलीस विभागामार्फत शाळेत लावण्यात आलेल्या तक्रार पेट्यांमध्ये बारा ते पंधरा तक्रारी निघाल्यावरही पोलीस, समाज कल्याण विभाग या गंभीर तक्रारीवर कुठलीच कारवाई करताना दिसत नाही. कुठेतरी दोषींना वाचवण्याचा प्रकार होत असल्याचे नागरिकांचे मत आहे. सदर मुख्याध्यापकांचे नाव संजय भोसले असून ते गेल्या पाच वर्षापासून प्रभारी मुख्याध्यापक म्हणून या शाळेवर कार्यरत असून नियमाच्या पलीकडे राहून घाटपुरी येथील अनुसूचित जाती जमातीच्या मुलींच्या निवास शाळेत निवासात राहत होते. याच निवासी शाळेतील दोन अल्पवयीन मुलींनी रात्री अकरा वाजताच्या सुमारास अभ्यास करताना एका मुलीला अनुसूचित जाती जमाती मुलींच्या निवास शाळेत निवासात राहत असलेल्या मुख्याध्यापकांच्या खोलीमधून तोंडाला कपडा बांधून निघताना पाहिले. मुलींनी हा सर्व प्रकार आपल्या वडिलांना सांगितला असून वडिलांनी सरळ खामगाव शहर पोलीस स्टेशन गाठून तेथे तोंडी तक्रार दिली.
मी निवासी शाळा येथे शिकते. तिथं मुलींचं हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमध्ये जे मुख्याध्यापक सर जे आहेत ते मुलींचं शोषण करतात. ते माझ्या बहिणीनं एक वेळेस पाहिलं होतं. मग माझी बहीण आणि माझे बाबा हे दोघे पोलीस स्टेशनला गेले होते. मग ते गेले नंतर मग पोलीस तिथं चौकशी करण्यासाठी आले होते. ते चौकशी करण्यासाठी आले, सर्व मुलींना विचारलं कसं आहे सर, चांगले आहेत का? मग मग सगळं अशी चौकशी केली. मग ते मॅडम जे पोलीस मॅडम होते ते जात होत्या. मग म्हटलं मॅडम मला तुम्हाला एकट्यात भेटायचं. एका रूममध्ये गेलो आम्ही आणि मी सांगितलं इथलचे सर जे आहेत मुख्याध्यापक ते चांगले नाहीत, ते मुलींचं शोषण करतात. मग मॅडम म्हणत की आम्ही पाहतो म्हणत आता ते काय करायचं तर. मग तिथे एक तक्रारपेटी लावली. त्या तक्रारपेटीत मी आणि माझी बहीण आणि माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आम्ही आणि आम्ही त्याच्यात तक्रार तक्रार टाकल्या आहेत.
अशी शाळे येथे राहते. तटी मुलींची शाळा आहे आणि आम्ही तटी राहते. भोसले सर पण तटीच राहतात.
रात्री अकराच्या दरम्यान मी सरांच्या रूममध्ये एक मुलगी बाहेर निघताना पाहिली होती आणि तिच्या तोंडावर ओढणी होती. मी आणि माझ्या मैत्रिणींना पाहिले होतं. ती मुलगी त्या दुसऱ्या साईडने चालली होती आणि आम्ही दुसऱ्या साईडने चालली होतो. तर मी माझ्या मैत्रिणींना सांगितले की ते सरांच्या रूममधून बाहेर निघाली. मग मी घरी याच्या वेळेस बाबांना फोन लावला, बाबांना बोलावले शाळेत. तर बाबा संध्याकाळी साडेवा साडेसहा वाजता शाळेमध्ये आले आणि मी मग रात्रीच्या टाईमी बाबासोबत घरी ये येत होती. तेव्हा बाबांना सांगितले, बाबा त्या शाळेत असं असं आहे की त्या शाळेत ते सर चांगले नाही आहे, तर मला तटी शिकायचं नाही आहे. बाबा म्हणतात तुला का बरं तटी शिकायचं नाही? तर मी सांगितले की त्या त्याचे मुख्याध्यापक सर आहेत ना, ते वाईट नजरेचे आहेत, ते चांगले नाही आहेत, ते मुली मुलींना शोषण करतात, ते मुलीसोबत चांगले वागत नाहीत, वाईट नजरेनं पाहतात मुलींकडे. मग बाबा म्हटलं बरं आपण सिटी पोलीस स्टेशन येथे जाऊ. मग आम्ही तिथे गेलो तर ती त्या सरांना सांगितले आणि त्या निवासी शाळेत येथे राहते मी आणि ते शाळेत असा प्रकार चालू आहे. ते सर म्हणत होते की आमच्या हद्दीमध्ये ते येऊ शकत नाही ते शाळा, पण आम्ही पाहतो. म्हणत होते की शिवाजीनगरमध्ये तुम्ही त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले का? आम्ही म्हटलं का नाही, आम्ही पहिल्यांदा तुमच्याचकडे आलो आणि आम्ही काही कंप्लेंट केली नाही, आम्ही फक्त तुम्हाला सांगितलेच की असं असं आहे ते शाळेमध्ये. मग आम्ही आणि माझे बाबा आम्ही परत घरी आलो. दोन तीन दिवसांनी तर ती आम माझ्या शाळेमध्ये पोलीस गेले आणि पोलीस गेले त्या त्यांनी विचारपूस केली मु मुलींना की तुम्हाला काही तक्रार आहे काय, कोणाशी बोलले मुलींसोबत चांगले, मुलीसोबत चांगले बोलले, मुलींना सांगितले का कशाची तुम्हाला काही अडचण आहे का, कोणाबद्दल काही कंप्लेंट आहे काय, मुलींना सांगितले. गेले आणि मुख्याध्यापकांना मालूम पडले की तक्रार कोणी केली, मी आणि माझ्या बाबांनी केली. ते त्याचे मुख्याध्यापक मला न एक दोन महिन्यापासून टॉर्चर करायला लागले आणि त्याचे वॉचमॅन त्यांना पण सांगितले आणि या दोन मुलींच्या मागे फिरायचं आणि हे कोणाशी बोलतात, कोणाशी राहतात, कोणाशी कोणाला भेटायला जातात, कोणाच्या घरचे येतात हे मला सांगायचं. ते वॉचमॅन त्याच्या म्हणजेच की त्याचं ऐकतात आणि जे आम्ही कोणासोबत बोललो राहिलो त्यांना सांगतात आणि ज्या मुली माझ्यासोबत राहतात त्या त्यांना त्या मुलींना बोलतात आणि त्या मुली माझ्यासोबत बोलत नाहीत, राहत नाहीत. त्या मुलींना सांगतात की याच्यासोबत राहायचं नाहीत, ह्या चांगल्या नाही आहेत, ह्या वाईट नजरेच्या आहेत. आणि बाबांना शिव्या देतात. बाबांना बर बोलावून घेतले शाळेमध्ये आणि बाबाला सांगितले आणि हे माझी बदनामी करते मुलगी, या मुलीला आधी शि ठेवायचं नाही आहे आणि या मुलींना मी दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन करून देतो, तुम्ही या मुलींना घेऊन जा.
मग त्याच्यानंतर मुले टॉर्चर करत होते.
म्हणजे नाव समोर आलं की हे तक्रार कोणी केली बा, मग या या मुलीच्या बाबानं केली. तर मला बोलावून झालं शाळेवर, मला धमकावलं त्या सरांनी, तुमच्या मुलीला इथे ठेवू नका, तुमच्या मुलीची वागणूक बराबर नाही. म्हटलं का बरं बराबर नाही, माझी मुलगीनं हिंमत केली घरी सांगायची, त्याच्यामुळे वागणूक बराबर नाही. तर माझ्या अंगावर टीशी पण फेकत होते दिवा दिवाळीनंतर पोचून द्यायला गेलो होतो. त्याच्यानंतर म्हटलं सर हे टीशी काही देऊ नका, माझी परिस्थिती एकदम गरिबीची आहे, माझ्या घरी एक एकर वावर नाही, शेत शेतमजुरी करतो आणि इकडे पोट भरतो आणि इकडे याच असतं मला हे होत नाही, शिक्षण कसं द्या. तर त्याच्यामुळे त्या सरांनी ते टी सी त्या दिवशी राहू दिली. पण नंतर मग काही म्हणजे नातेवाईकांना सांगितलं, नातेवाईक एक घेऊन गेलो, त्याच्यामुळे ते घेतलं सरांनी. तर ते आतमध्ये घेतलं सरांनी, पण तेव्हापासून या मुलीला इतका त्रास आहे की ते वॉचमन आहेत एक, त्याचे नाव पण येते राठोड, राठोड नावाचा एक मुलगा आहे आणि एक काय नाव आहे पवन, पवन म्हणून नाव आहे. तर पवन तर इतका नजर ठेवून आहे की मुली शाळेत गेला म्हणजे कोण्या मुलीला त्या मुलीसोबत बोलू देत नाही. सरांचे सरांचं त्यांना सांगणंच आहे की या मुलीसोबत कोण्या मुलीला बोलू देऊ नका, म्हणजे ह्या मुली आपोआप कमजोर बनतील आणि इथून नाव कळून जातील. आणि दरवर्षी तुम्ही समजा जे काही अधिकारी जातील त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांनी त्याचं रजिस्टर थांबलं असं पाहावं आणि दहाव्या महिन्याच्या कालावधीत रजिस्टर पाहावं की किती मुलीचे दरवर्षी नाव काढले जातात, दरवर्षी नाव काढले जातात. हे कसं हे हेच कारण असू शकते असा माझा एक दावा आहे.
सदर शाळा शहर पोलिसांच्या हद्दीत येत नसल्याने त्या तक्रारीवरून शिवाजीनगर आणि शहर पोलिसांनी मुलींची महिला पोलीस कर्मचाऱ्याकडून चौकशी केली असता मुलींनी होत असलेला सर्व प्रकार सांगितला. पोलीस उपनिरीक्षक मंगला वाकोडे यांनी अनेक विद्यार्थिनींसोबत लैंगिक शोषण होत असल्याचा धोका वर्तवला. त्यानुसार शाळेमध्ये तक्रारपेटी लावण्यात आली, ज्यामध्ये या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींसह बारा ते पंधरा विद्यार्थिनींच्या तक्रारी याच बाबतीत टाकल्याचेही सांगण्यात आले. या निवासी शाळेत एकशे नव्वद विद्यार्थिनी आहेत. तक्रार केली म्हणून दोन अल्पवयीन विद्यार्थिनींना मुख्याध्यापक संजय भोसले यांच्याकडून मानसिक त्रास देण्यात येतोय. त्यांना शाळेतून काढण्याची धमकी देऊन त्यांच्या पालकांना शिवीगाळ केली जात असून या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींची शाळेतील दोन वॉचमनकडून पाठलाग केला जातो, त्यामुळे या विद्यार्थिनी त्रस्त झाल्या आहेत असा आरोप दोन अल्पवयीन विद्यार्थिनींकडून असा आरोप करून निवासी शाळा ही मुलींची असल्याने पुरुष मुख्याध्यापक त्याच ठिकाणी का राहतात अशी तक्रार दाखल झाल्यानंतर समाज कल्याण अधिकारी मेरत यांच्या नेतृत्वात चौकशी समिती नेमण्यात आली. या सर्व प्रकरणाची तात्काळ चौकशी होणे गरजेचे आहे. या प्रकरणाला दोन महिने उलटून व लेखी तक्रारीला पंधरा दिवस झाले असूनही मात्र अजून मनोज मेरत यांनी अहवाल पाठवला नसल्याचे सहाय्यक आयुक्त वनिता राठोड यांनी सांगितले. याबाबत चौकशी करून कारवाई करणार असल्याचे सहाय्यक आयुक्त वनिता राठोड यांचे म्हणणे आहे.
ती तक्रार एक मागच्या आठवड्यामध्ये मला प्राप्त झाली आहे. त्याच्यावरती मी आमचे जे निवासी शाळेचे विशेष अधिकारी आहेत श्री मेरत यांच्याकडे चौकशी करण्यासाठी व सविस्तर अहवाल करण्यासाठी ती तक्रार सोपवलेली आहे. त्यांच्याकडून मला अहवाल प्राप्त होताच जर ते शिक्षक त्यामध्ये दोषी असतील तर त्यांच्यावरती शंभर टक्के कार्यवाही होईल.
शिक्षकांना निवासी शाळेत राहण्याची सुविधा आहे का रात्री बेरात्री?
नाही, शिक्षकांना शाळेमध्ये राहण्याची सुविधा नाही आहे.
मॅडम, पण गेल्या बऱ्याच दिवसापासून हा तक्रारीचा ओघ सुरू आहे आणि काल परवासुद्धा त्या तक्रारपेटीमध्ये काही तक्रारी निघाल्यात. या संदर्भात काही आपल्याकडे अहवाल आला आहे का पोलिसांचा?
नाही, त्या संदर्भात काही अहवाल आलेला नाही आहे. मी आता नव्यानेच या पदावर पदाचा चार्ज घेतलेला आहे, त्याच्यामुळे मागचा काय विषय आहे तो काही इतका डिटेल माहिती नाही, तरीसुद्धा मी त्या संदर्भात आमच्या विशेष अधिकाऱ्यांकडनं सगळी माहिती घेते.
पोलीस विभागामार्फत शिवाजी पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र देशमुख यांनी आमच्याजवळ तक्रार नसून फक्त प्रतिलिपी आहे, कारवाई समाज कल्याण करणार असल्याचे सांगितले. त्यामुळे समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत आणि ठाणेदार रवींद्र देशमुख हे मुख्याध्यापक संजय भोसले यांना पाठीशी का घालत आहेत हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. मुख्याध्यापक यांच्यावर काहीच कारवाई होत नसल्याने कुठेतरी पाणी मुरत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. मात्र या तक्रारीमध्ये सत्यता नाही अशी प्रतिक्रिया घाटपुरी येथील अनुसूचित जाती जमाती मुलींच्या निवासी शाळेचे मुख्याध्यापक संजय भोसले यांनी दिली.
नाही, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता नाही आहे. कारण ज्या मुलींनी तक्रार केली असं तुम्ही म्हणताय तर त्या सर्व मुली आमच्या या ठिकाणी शिकत आहेत सध्या. कोणत्याही मुलीचा यावर्षी आम्ही दाखला दिलेला नाही आहे आणि अशा प्रकारची कोणतीही तक्रार अद्याप होते माझ्याकडे किंवा आमच्या शाळेच्या वॉर्डन आहेत त्यांच्याकडे आलेली नाही आहे.
तुमच्याकडे पोलीस आले होते चौकशीसाठी, तक्रार पेट्या लावल्या होत्या, काय ते?
आमच्या शाळेमध्ये तपासणी झाली, शाळेची आमच्या गोपनीय तपासणी ती प्रत्येक वर्षी होत असते. यावर्षीसुद्धा जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आदेशाने नियुक्त पोलीस तपासणी झाली आमच्याकडे आणि त्यानंतर तक्रार पेटीसुद्धा लावण्यात आली. हे सर्व खरं आहे.
तेव्हापासून तक्रारपेट्या उघडण्यात आल्या नाही का?
हां, या गोष्टीला दीड महिना होऊन गेला पण अद्याप ती तक्रार पेटी उघडण्यात आलेली नाही आहे आणि अशा प्रकारची कोणती तक्रार मुलीची आहे असे आमच्यापर्यंत माहिती नाही आहे.
त्या काही विद्यार्थिनींनी चौकशी अधिकारी वाकडे मॅडम विरुद्ध तक्रार केली आहे का?
हो, शाळेतील एक मुलीनं तपासणी अधिकारी वाकडे मॅडम यांनी अश्लील भाषा वापरल्यामुळं त्यांच्याविरुद्ध लेखी तक्रार केली होती, ती मी वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवली आहे.
त्या दोन मुलींनी असा आरोप केलेला आहे की इथं मुलींचे शोषण होते.
नाही, पूर्णतः ही चुकीची बातमी आहे, कारण पालक आहेत, मुली आहेत, तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घेऊ शकता किंवा तुम्ही त्यांना विचारू शकता. जे काही सत्य आहे ते समोर येईल.
सर, आपण किती वर्षापासून प्रभारी आहे इथं?
या ठिकाणी मी गेले चार वर्ष प्रभारी आहे, हे पाचवं वर्ष माझं.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, खामगाव. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.